आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आदरणीय सौ चंद्रकलाबाई बळवंतजी माहुरे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री संतोषजी शेंडगे यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल शेंडगे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी माननीय दारव्हा येथील शेंडगे सर यांच्याकडून या ठिकाणी आदरणीय सौ चंद्रकलाबाई बळवंतजी माहुरे यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात दि- दिली जात आहे. त्याबद्दल अ, माहुरे मॅ मॅडम यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. सौ चंद्रकलाबाई बळवंतजी माहुरे यांचा आज जन्मदिवस आहे आणि खऱ्या गरजूंना, निराधारांना, निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल आदरणीय सौ चंद्रकलाबाई बळवंतजी माहुरे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी माहुरेताईचा जन्मदिवस आहे आणि माहुरेताईच्या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे.
आदरणीय चंद्रकलाताई माहुरे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. नंदादीप फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा निराधार बेघर बांधवांची सेवा ही अफाट अशीच तेवत राहो. कारण आपल्या निवारा केंद्रावर आजपर्यंत एकूण जवळपास या ठिकाणी निराधार आहेत, निराश्रित आहेत, रस्त्यावर फुटपाथवर फिरत असणारे जे मानसिक रुग्ण, मानसिक संतुलन हरवलेले बेघर बांधव आहेत, अशा निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी Nandadip Foundation सेवा करते आहे. आणि अशा सेवेधारी या नंदादीप फाउंडेशनला आपण आपला मदतीचा हात द्यावा. आज माहुरे त्यांच्या जन्मदिनानिमित्त या निराधारांना, निराश्रितांना मायेचा घास देण्यात येतो आहे. सुंदर उत्कृष्ट भोजन या ठिकाणी या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल माहुरे ताईंना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.